शासनानं विधानसभेच्या वचननाम्यात जाहीर केल्याप्रमाणे एक वर्ष पूर्ण होत आलं तरीही शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी दिलेली नाही आणि पन्नास हजार रुपये अनुदान दिलेलं नाही आहे. म्हणून या दिंडीचं नियोजन केले. पण हे सरकार भांडवलदाराचं, अदानी आणि अंबानीचं सरकार आहे, महायुतीचं सरकार नाही आहे. या सरकार भांडवलदाराच्या बरोबर जाणार आहे. मुंबईमध्ये धारावीची झोपडपट्टी पाडणार हे सरकार आहे. शक्तिपीठ महामार्ग करून लोकांच्या जमिनी काढून घेणार हे सरकार आहे. म्हणून आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी मिळेपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये हे जनआंदोलन थांबणार नाही आहे.
साहेब, तुम्ही या दिंडीमध्ये अनेक मुद्दे घेतला, कोणकोणते मुद्दे याच्यामध्ये आहेत आता प्रामुख्याने?
यामध्ये प्रामुख्याने असं आहे की उसाला आपला तीन ते तीन हजार ते बत्तीसशे एफ आर पी प्रमाणे आता भाव आहे. या भावाप्रमाणे आपला उत्पादन खर्च जवळजवळ दीड हजार आहे. त्यामध्ये पाणीपट्टी आहे, त्यामध्ये तुमचं वीज वीज मोफत मिळाली पाहिजे, पाणीपट्टी मोफत द्या. कारण अनेक वर्षापूर्वी छत्रपती शाहू महाराजांनी धरणं बांधली, पण अजूनही पाणीपट्टी घेतात. कशा करता पाणीपट्टी घेतात? आणि खते बी बियाणाला पन्नास टक्के सबसिडी द्या. याच्यामुळे शेतीच्या उत्पादनाचा खर्च हा पाचशे रुपयावर टनाला येणार आहे आणि त्यामुळं शेतकऱ्याच्या हातामध्ये जवळजवळ सत्तावीसशे ते अठ्ठावीसशे रुपये मिळतील आणि शेतकऱ्याच्या हातात पैसा आला तर महाराष्ट्राचे आर्थिक चक्र जोरात फिरायला सुरू होईल.
शक्तिपीठाच्या विषयाचा तुम्ही मुद्दा उचलून धरलेला, परंतु शेतकरी सुद्धा त्याला पाठिंबा देताना दिसतात, काय सांगाल याबद्दल?
भारतीय जनता पक्षाचं सरकार एक लक्षात ठेवा तुम्ही की सत्तेतले मंत्री आहेत आणि सत्तेतलेच मंत्री परत त्यांचेच आमदार आंदोलन करतात. म्हणजे बीडची जर घटना बघितली तर बीडमध्ये सत्ता कोणाची आहे? भारतीय जनता पक्षाची आहे. आणि आंदोलन कोण करते? भारतीय जनता पक्षाचे आमदार करतात, धस करतात. त्यामुळं या नियोजनामध्ये सरकारनं ही पेरलेली एक एजंट यंत्रणा आहे. जे सातबारे दिले, आता काही सातबारे त्यांनी दिले म्हणून कलेक्टर ऑफिसला सांगितलं, त्यावेळी इथले काही आमदार तिथे गेले होते. पण आम्ही जेव्हा कलेक्टर विचारत तेव्हा एकही सातबारा मिळालेला नाही. कुठलं समर्थन जर असेल तर ओपन ओपन डायसवर, विधानसभेच्या डायसवर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जाहीर करावं की आम्ही एवढे आम्हाला उतारे मिळालेत म्हणून. या हरकती जास्त आहेत, उतारेवाले कमी आहेत.
आता जर काय तुमच्या ह्या मागण्या घेऊन तुम्ही उतरला आणि या मागण्या जर काय मान्य झाल्या तर तुमची पुढची दिशा काय असणार?
आक्रमक आंदोलन सर, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी मातोश्रींना आदेश दिलाय की ठिणगी पेटवा कोल्हापुरातनं. जेव्हा कोल्हापुरात पेटतं ते महाराष्ट्रात जातं, महाराष्ट्रामध्ये देशात जातं. हा छत्रपती शाहू महाराजांचं हे गाव आहे, हे कोल्हापूर आहे आणि इथे एकदा पेटलं तर ते महाराष्ट्रात थांबणार नाही. बघा तुम्ही, या दिंडीची दखल या महाराष्ट्राच्या सरकारने घेतल्या. आज कोपऱ्या कोपऱ्यावर, आज तिसरा दिवस मी या दिंडीमध्ये फिरतोय की जागोजागी पोलीस यंत्रणा प्रचंड आहे. म्हणजे याच्यामध्ये एक सेन्स जातो. मी असं म्हणत नाही आहे, मागच्या अधिवेशनाच्या अगोदर जे अधिवेशन झालं त्या अधिवेशनाच्या अगोदर तुम्हाला जर बघितलं तर बच्चू कडूचं आंदोलन उदय सामंतना पाठवून थांबवलं.
पण अजूनही त्यांनी ते डायसवर घेतलेलं नाही आहे. म्हणून हिंमत असेल तर देवेंद्र फडणवीसनं हे डायसवर घ्यावं आणि कर्जमाफी द्यावी.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका काही अ, ह्याच्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत, काय भूमिका असेल एक महाविकास आघाडी म्हणून तुमची?
हम्म. महाविकास आघाडीची परिस्थिती अत्यंत चांगली आहे. विधानसभेमध्ये आमचा पराभव झाला, आम्हाला मान झालं, मान्य झालं. पण सत्ता गेल्यानंतर सत्तेमध्ये इकडे तिकडे फिरणाऱ्यांची एक लाईन लागल्या. जशी रेशनच्या दुकानामध्ये लाईन लागते तशी महायुतीमध्ये जाण्याचं लाईन आहे. कोण अजित पवारांच्याकडे जाते, कोण एकनाथ शिंदेकडे जाते, कोण भारतीय जनता पक्षात आहे. आता ती जी बस निघाल्या त्या बसमध्ये आत माणसं जास्त आहेत, काही माणसं उभारलेले आहेत, काही माणसं दारात लोंबकळाले आहेत, काही माणसं टपाव बसल्यात आणि काही माणसं मागच्या खिडकीवर आहेत आणि काही जण वाट बघायला की मला बसमध्ये कवा घेतं. यांची जेव्हा एकमेकाची लाटा होईल तेव्हा महाविकास आघाडीची सत्ता जिल्हा परिषद, पंचायत समितीने महापालिकेवर येणार.